आई, झालीच नाही का पूजा? लवकर लवकर पूजा कर, मी फटाके फोडायला चाललो मग. चिंट्या चिंट्या, सब्र धर जरा. सविता, सगळे पफा पाठवून दे. मी पेढे आणले की नाही, ते पेढे वाटा तुम्ही सगळे. हो चिंट्या, पेढे तुम्हीच आणले, अजून कोणा थोडीच काही आणले. राजाजी, त्यांना साडी कोणती आहे तर? आता पूजा झाली, साडी घालतो ना मी. सविता, आता पूजा झाली ना, आता काय घालतो साडी तू? पहिले साडी घालायला लागत होती तू. आई, तू दे बरं लवकर मला. हे दादा वहिनीच्या नादी लागायला पुरत नाही आई मला. हे तर काही गळानं संपत नाही. आई, दे लवकर तू मला फटाके, दे लवकर. हो म्हटलं ना चिंते, 2 मिनिटं थांब. जाय स्वयंपाक खोलीत ते थैली ठेवेल, ते थैली घेऊन ये. आता आणतो आई. किती घंट्याची वाट पाहून राहिले मी. कधी कधी पूजा संपते तुमची आणि कधी कधी मी फटाके फोडतो मस्त. माया बहीण भावाले म्हणतो, शांताबाई तुमची वाट पाहते बरं फराळ करायसाठी. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाई तुम्हाला व्हिडिओ मधूनच फराळाचं पाठवून देते बरं. माया बहिणी, माये भाऊ मला माहित आहे शांताबाईवर लय प्रेम करतात. आता बहीण वाट पाहते बरं भावाची. दिवाळीचा दिवस असून याचं घरानं संपत नाही, कायच करा. राजा, दिने दिली साडी आणली असेल तर कोण चाटा मारून राहिला तू? आई, साडी आणली नाही आई मी. सपा सपा सांगतो तुले, मी पहिले सांगितलं होतं मी साडी आणत नाही म्हणून. राजाजी, फक्त मग चाटाच मारला का तुम्ही? मी साडी आणतो, मी साडी आणतो, फोन केला दोन दोन वेळा. हा, मला तर वाटते साडी नेऊन दिली ते राणीले. सविता, चल मी आणलेली साडी घाल. काही म्हणू नको त्याला साडी गिरीचं. जबरदस्ती नसते सविता, खुशीने आणते कोणी बी. जबरदस्तीचा घेऊन काही फायदा आहे काय आई? मला त्या नवरा असून आणि नसून काही फायदा नाही आई. जी आजी, आजी आम्ही फटाके फुलायला जाऊ काय? काकासोबत जा तुम्ही, एकटे नका जाऊ. थांब, काका फटाके आणते. ध्यान ते ध्यान ओवी म्हणजे चला चला चला, काका तुम्हाला फटाके फोडू लागते. चला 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 चल चल ओवी. चिंता पाहिजे बरोबर लेकराईले बरोबर पाहता आहे मी. चला रे चला रे, फटाके फोडू, मस्त मज्जा करू. चला चला चला. राजा दाना, बायकोले दोन गोष्टी समजून सांग. पैसे दे, संध्याकाळी आणतो म्हणा, उद्या आणतो म्हणा. बापाच्या खाणीवर नको निघू ना. काय डोळे फळफळ पाहून आला मा इकडे तू? बस झाला ना आता, मागचं मागं जाऊ दे, आता तरी सुधर. दिवाळीचा दिवस आहे, मला बोलायला नको नको तू. कधी बी पाहिजे तर बायको मागं कटकटच लावते. दिवाळी असो, दसरा असो, काही बी असो, काही तिला घेणं देणं नाही आहे. साडी, सोन्याच्या बांगड्या, सोन्याचा हार हेच पाहिजे बायकाईले, दुसरं काही नाही पाहिजे. पाय पाय कुठे चालला तो? बायकोला दोन गोष्टी समजून सांगावं तर. जाणं निघाला का बाहेर?
ते काय करू राहिली काय नाही समजून आणणं तिले बाहेर. हा, आणतो. चल आरती घेऊन जातो बाहेर. फुलझडी फोडतो एखादी. नवरा असा निघाला तर काय मै हौस मळून टाकू काय मी सगळी? ओवी, ओजस, थांबा थांबा थांबा, आजी येते आजी.
मनीषा चल ना मनीषा, आपण मस्त फटाके फोडू. मनीषा चल.
नाही संदीप, मी नाही येत. मी कपडे बदलून राहिली.
मनीषा कपडे बदल आणि चल चल लवकर चल, आपण मस्त फटाके फोडू मनीषा.
वा मनीषा,
खूप छान दिसून राहिली तू. आता तर बाबा लुगडं घातलं, मग अशी साडी घातली होती.
हा संदीप, मला लुगडं फार आवडते. माझी इच्छा होती
पण मी पूजेच्या वेळेस साडी घातली, मी आता लुगडं घालूनच पाहावं. कशी वाटून राहिली मी?
मनीषा कुठे गेली मनीषा?
आई वाटून राहिले. आई आली आली.
बापरे, मनीषा लुगडं घातलं तुझं?
हा बाई, माझी 2-3 दिवसापासून इच्छा झाली, आपण म्हटलं दिवाळीले लुगडंच घालू. आई आई कशी दिसून राहिली मी? मनीषा एकदम चांगली वाटून राहिली. बरं मी काय म्हणतो, माझ्या मैत्रिणी येतात उद्या फराळ करायसाठी, आहे ना घरात सगळंच?
पाहिजे थोडा कमी आणतो यावर्षी. दरवर्षी सगळ्या मैत्रिणीलाच ते फराळाचं पुरून जाते.
मग ऑफिसचे लोक बी येतील बरं. त्या बायकोला मी पहिले सांगितलं होतं लय मोठा फराळाचा करतो म्हणून, सगळे बोलावते संदीप. काही काळजी करू नको, मनीषाने यावर्षी खूप सारा फराळाचा बोलावून आलं. चल चल मनीषा लवकर, आपण मस्त फटाके फोडू.
ठीक आहे संदीप, चला.
संदीपचे बाबा, ओ संदीपचे बाबा, या ना इकडे बाहेर जरा.
शिवानी ये ना, काय करून राहिली तर?
ये ये ये, पाहिजे मनीषा फटाके फोडायला गेली ना. चल चल. बरे बाई, सून मला एकटं भेटले, सगळ्या कामांनी तिला इंटरेस्ट आहे, अगदीपणा कायच्यातच नाही करत.
आई या ना, या ना आई. आली आली मनीषा आली.
कुठे निघाली तू?
शिवानी चल ना, आपण तर दरवर्षी भेटतो फटाकेले.
मनीषा फोडून आली ना, आणि संदीपनं बी जे पाहिजे फटाके तेच आणले, जास्त प्रदूषणवाले फटाके नाही आणले. चला ये, आपण वहिनीच्या मागं मागं आपणही करू मज्जा मस्त.
चला आता शांताबाईच्या घरी जातो, रसगुल्ले नेऊन देतो. या निमित्तानं शांताबाईच्या घरची मला पूजा पाठ सगळं दिसते. आई कुठं चालले आई? टोकलो टोकलो माझ्या सुनीनं. माझ्या सुनीला तर दुसरा धंदाच नाही कोणता. पुरी 24 घंटे नजर मायावर असते माझ्या सुनीची. बोलतच नाही मी आता तिच्या संग, चुपचाप चालले जातो. आई कुठे चालले आई रसगुल्ले घेऊन? माय मागाच उभी आहे वाटते. नाही मागं तर नाही. कसा आवाज आला मग? आई तुम्ही कुकून जा, मला दिसत आई. मला माहित आहे गुड्डी नाटक करून राहिली, मी गेली नाही पाहिजे म्हणून. चल लवकर लवकर जातो शांताबाईच्या घरी.
ए, मागा पलटून पा. गुड्डी तू जा ना, देवापाचा आवर चिवर कर. सासूचं इकडे लक्ष ठेवता काय? सासू कुठे जाते, काय जाते, सासूच्या हाती काय आहे? बस कर ना आता हे काम गुड्डी, शोभत नाहीत तुले. आई, पण तुम्ही दिवाळीचा दिवसच सोडत नाही का हिंडा फिरायचा? एवढी हिंडगोळी बाई कुठेच नसेल पाहिली मी. तू पाहिली नाही ना गुड्डी, आता पाहून घे मग. मांग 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 शपूट. आई थांबा तुम्ही आता, बाबाले फक्त घरी येऊ द्या. बाबा आले की बाबाला सांगतो मी किती वेळच्या गेल्या म्हणून तुम्ही, नाही तर तुम्हाला सांगतो आताच जाऊ नका तुम्ही. दिवाळीच्या दिवशी कोणी कोणाच्या घरी जाते काय काही घेऊन, जाऊ नका तुम्ही.
अशा गोष्टी करतो गुड्डी तू. मग शांताबाईचा फोन आला होता ना, शांताबाईने सांगितलं ना त्या घरचं काही बी गोडधोड घेऊन ये म्हणे तू, म्हणून आता रसगुल्ले आता आपल्या घर शिल्लक म्हणून घेऊन चालली.
तिच्या घरचं बी आणतो ना मी, तू काळजी नको करू. याचा बदला आणतोच मी काही ना काही. मला काही सांगू नका आई तुम्ही. पा काय आता गुड्डी, तू तसं मला दाबूनच ठेवशील. येतो मी. थांबा म्हणा आई, थांबा, कसा झटका देतो तुम्हाला. गुड्डी गुड्डी आपटली वाटते चांगली.